राजकीय दबावामुळे कार्यालयावर तोडक कारवाई केल्याचं नाशिक महानगरपालिका आयुक्तांनी कबूल केल्याची माहिती वसंत गीतेंनी दिली आहे. काल ठाकरे गटाने गटाचे नेते आणि माजी आमदार वसंत गीते यांच्या mumbai नाका परिसरातील कार्यालयावर बुलडोझर चालवण्यात आला. नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने ही कारवाई केली आहे. मात्र राजकीय आकसापोटी आणि भाजपच्या महिला आमदाराच्या दबावामुळे ही कारवाई झाल्याचा आरोप वसंत गीतेंनी केलाय. वसंत गीतेंचं जनसंपर्क कार्यालय हटवलं असलं तरी त्या ठिकाणी असलेल्या शिवसेनेचा बोर्ड मात्र काढण्यात आलेला नाहीये. या बोर्डवर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचा फोटो देखील आहे. मात्र या कारवाईनंतर दुसऱ्या दिवशीही mumbai नाका परिसरात तणाव कायम आहे.
सर्वप्रथम आयुक्तांनी समजून घेतलं पाहिजे आणि आयुक्तांनी स्वतः कबुली दिली की राजकीय दबावापोटी या सगळ्या गोष्टी करायला करण्यात आलेल्या आहे. हे कार्यालय एस टी महामंडळाच्या जागेत आहे. नाशिक महानगरपालिकेचे जे सर्वेअर आहे त्यांनी शिक्क्यानिशी हा नकाशा काढून दिला आहे की रस्त्यात नाही आहे, महापालिकेची जागा नाही आहे. हे अनेक वेळा झालेलं आहे.
काय कारण वाटतंय तोडण्याचं? म्हणजे कोण आहे जे राजकीय दबाव देण्याचा?
ते ते बा नाशिकचे आमदार आहेत, त्यांचा दबाव आहे सगळा संपूर्ण. आता ज्या अधिकारी आम्ही नाशिक महानगरपालिकेत लावले तेच अधिकारी आम्हाला सगळे सांगतात ना कोणाचा दबाव आहे, कोण फोन करतं, सी एम ओ काळातून कसा फोन येतो, काय गोष्टी सगळ्या घडतात, मुख्यमंत्र्यांकडनं कसे फोन येतात तेव्हा.
Zee चोवीस तास.